दक्षिण आशियातील जनआंदोलनाकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर परिमल माया सुधाकर यांनी केलं. दक्षिण आशियामध्ये अमेरिका आणि चीन यांच्यात सुरू असलेली स्पर्धा रोखण्याची आवश्यकता असून भारतानं या क्षेत्रात समतोल आणि सकारात्मक भूमिका बजावली पाहिजे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. कॉम्रेड अविनाश पानसरे व्याख्यानमालेत दक्षिण आशियातील जनतेचा उठाव आणि सत्तांतर या विषयावर ते बोलत होते. कॉम्रेड अविनाश पानसरे व्याख्यानमालेच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात अंशुमन सुळगावकर यांच्या प्रास्ताविकानं झाली. यानंतर डॉक्टर परिमल माया सुधाकर यांनी आपल्या व्याख्यानात दक्षिण आशियामध्ये भारताचं महत्त्व वाढवायचं असेल तर शेजारी देशांना आर्थिक विकासासाठी मदत केली पाहिजे, असं मत व्यक्त केलं. अमेरिका आणि चीन हे दोन्ही देश दक्षिण आशियातील राष्ट्रांमध्ये परस्पर स्पर्धा करत असून या हस्तक्षेपाला वेळीच आळा घालणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतामध्ये झालेल्या जनआंदोलनामध्ये घराणेशाही, भ्रष्टाचार आणि राजकीय नेत्यांविरोधातील नाराजी व्यक्त झाली. मात्र इतर काही देशांमध्ये आंदोलनांना वेगळं राजकीय स्वरूप असल्याचं त्यांनी नमूद केलं. जिथं अध्यक्षीय पद्धत आहे तिथं संसदीय लोकशाहीचा आग्रह धरला जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पाकिस्तानमध्ये घटनादुरुस्तीमुळे संरक्षण दलप्रमुखांना अधिक अधिकार मिळाले असून याउलट भारतात राज्यघटनेला व्यापक सहमती आहे. त्यामुळे इतर दक्षिण आशियाई देशांच्या तुलनेत भारतात राजकीय अस्थिरता कमी असल्याचं मत डॉक्टर परिमल यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित श्रोत्यांच्या वतीनं मोहसिन मोमीन यांनी आभार मानले.